नमस्कार मित्रांनो, रंग माझा वेगळा, घरोघरी मातीच्या चुली या मालिकांमध्ये प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री रेश्मा शिंदेचा विवाह सोहळा 29 नोव्हेंबरला पार पडला. तिचं पहिलं केळवण पार पडल्यावर सर्वांच्या मनात रेश्माचा होणारा नवरा नेमका कोण आहे याबद्दल उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर हळदी समारंभाला तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव पवन असल्याचं सर्वांसमोर आलं. मात्र पवन काय काम करतो आणि तो कोणत्या क्षेत्रामध्ये आहे हे जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे. तर याबद्दलचा खुलासा स्वतः रेश्माने केला आहे. रेश्मा शिंदेला पवनबद्दल विचारलं असता ती म्हणाली, पवन हा IT professional मधला आहे. तो गेली 7 ते 8 वर्षे UK मध्ये काम करत होता, पण त्याने भारतात परतण्याचा निर्णय माझ्यासाठी घेतलाय. माझ्या कामाचं स्वरूप पाहता मला बाहेरगावी जाणं शक्य नव्हतं. अभिनय क्षेत्रात जेव्हा आपण करिअर म्हणून करतो तेव्हा हा प्रवास खूपच अनिश्चित असतो. त्यामुळे भारतात राहून जास्त संधी उपलब्ध होतील असं मला वाटलं. याशिवाय मी नवीन व्यवसाय सुद्धा सुरू केलाय. या पार्श्वभूमीवर त्याने हा निर्णय घेतला. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री रेश्मा शिंदे आणि पवनची जोडी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.